रुक्मिणी मनाची मोठी आली विठ्ठलाच्या पाठी नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी. रुक्मिणी मनाची मोठी आली विठ्ठलाच्या पाठी नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी. सोन्या चांदीने घडविली काया एका मंगळसूत्रासाठी संसार जाईल वाया. सोन्या चांदीने घडविली काया एका मंगळसूत्रासाठी संसार जाईल वाया. रुक्मिणी मनाची मोठी आली विठ्ठलाच्या पाठी नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी. चंद्र आणि सूर्य तुझे दोन्ही डोळे गळ्यात तुझ्या काळी पोत रूप तुझे भोळे. चंद्र आणि सूर्य तुझे दोन्ही डोळे गळ्यात तुझ्या काळी पोत रूप तुझे भोळे. रुक्मिणी मनाची मोठी आली विठ्ठलाच्या पाठी नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी. कपाळाच्या कुंकवाची हौसाई मोठी तेहतीस कोटी भक्त आले रुक्मिणीच्या भेटी. कपाळाच्या कुंकवाची हौसाई मोठी तेहतीस कोटी भक्त आले रुक्मिणीच्या भेटी. रुक्मिणी मनाची मोठी आली विठ्ठलाच्या पाठी नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी.